रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महायुतीच्या सरकारचा शपथविधी सोहळा आहे आणि भारतीय जनता पार्टीचं राज्यातील शीर्ष नेतृत्व माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तिसऱ्यांदा महायुतीचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत आहेत. त्याचप्रमाणे आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब हे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची आज शपथ घेत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आनंदाचं वातावरण आहे. जो मोठा जनादेश महाराष्ट्राच्या जनतेने दिला, खास करून महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींनी जो अभूतपूर्व यश हे महायुतीला दिलं, आज महायुतीचं सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये येत आहे याचा आनंद माझ्या सगळ्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना आहे.
सर, ठाण्यातून किती लाडक्या बहिणी जात आहेत या शपथविधी सोहळ्याकरिता?
आज जवळजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या महिला अध्यक्षा वनिताताई गोतपगार यांच्या नेतृत्वाखालनं जवळजवळ 1000च्या वर महिला पदाधिकारी आणि लाडक्या बहिणी या शपथविधी सोहळ्यासाठी ट्रेननी रवाना काही झालेल्या आहेत, काही आता होत आहेत आणि त्यामुळे मोठा असा उत्स्फूर्त प्रतिसाद हा खास करून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये आहे.
तर गुलाबी पत्रिका, गुलाबी कोडवर्ड असणाऱ्या आजच्या सोहळ्यामध्ये पाहायला गेलं तर महिलांकडून.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं जी पत्रिका महाराष्ट्र प्रदेशकडनं छापवण्यात आली त्याच्यामध्ये गुलाबी रंगाची ती पत्रिका आहे. आग्राचं निमंत्रण सगळ्यांना आहे आणि सिटिंग ब्लॉक, गेट नंबर वगैरे सगळं त्याच्यावर लिहिलेलं आहे आणि त्यामुळे सगळे ठाण्यातनंच नाही तर महाराष्ट्रभरातनं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे 3 वाजेपर्यंत आझाद मैदानाला आम्ही पोचलेलो असू.
सर, दादा म्हणाले की मी तयार आहे शपथ घेण्यासाठी उपमुख्यमंत्री, मात्र कुठेतरी अजून आलबेल दिसतं का मंत्रिपदाच्या संदर्भात, गृह खाता असेल, इतर खात्यासंदर्भात?
नाही, 100% आलबेल आहे. कालची पत्रकार परिषद आपण सगळ्या मीडियाने कव्हर केली, ज्या हसत खेळत महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी ती पत्रकार परिषद घेतली. काल अजितदादांनी सांगितलं की मैं तो शपथ ले रहा हूं आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की माननीय काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब देखील आज शपथ घेतील. ठाणेकर म्हणून मला त्यांनी शपथ घेतल्याचा आनंद होतो.
तर रुसवे फुगवे अजूनही दिसून येणार का यापुढे देखील?
अजिबात नाही. कुठल्याही प्रकारची रुसवे फुगवे महायुतीमध्ये नाहीत. अत्यंत खेळीमेळीचं वातावरण तिन्ही नेत्यांमध्ये. आपण कृपया काळजी करू नये. आज जरी मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री पदाची शपथविधी होत असली तरी येणाऱ्या काळामध्ये लवकरच संपूर्ण मंत्रिमंडळाची शपथ देखील खेळीमेळीच्या वातावरणामध्ये होईल आणि हे संपूर्ण मंत्रिमंडळ महाराष्ट्राच्या जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध असेल.
सर, काळजी हो मुख्यमंत्री शिंदेच्या नावावरती अजूनही कोणत्या मंत्रिपदाचा शिक्कामोर्तब झालेला नाही. यामुळे भाजपची निमंत्रण पत्रिका असेल किंवा तुमची निमंत्रण पत्रिका असेल, त्याच्यावर त्यांचं कुठे नाव दिसून येत नाहीये.
नाही, काल स्वतः काळजीवाहू मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट केलं की याबाबतचा निर्णय शिवसेना आमदारांशी, नेत्यांशी बैठक घेऊन आम्ही जाहीर करू. आम्हाला विश्वास आहे की आज संध्याकाळी नक्की ते शपथ घेतील.
पण संजय राऊत म्हणाले की अजित पवार यांनी दिल्लीशी जुळून घेतलेले आहेत अशी पक्की खबर आहे आणि त्यांच्यावरती अनेक जबाबदाऱ्या देखील टाकण्यात आल्या आहेत.
ज्या वेळेला 2 जुलै 2023ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली वेगळी भूमिका घेतली, त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीच्या NDAमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामील झाला आणि माननीय अजितदादा पवार साहेबांचे अत्यंत चांगले संबंध विश्वामध्ये सर्वात लोकप्रिय असलेले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेब असतील किंवा गृहमंत्री माननीय अमितभाई शाह साहेब असतील, दोन्ही नेत्यांचे अत्यंत चांगले संबंध हे माननीय अजितदादा पवार साहेबांचे आहेत.
संजय राऊतांचं म्हणणं असं देखील आहे की अजित पवार सलग 6 वेळा उपमुख्यमंत्री, जणू काय आरक्षणच ठेवले काय आणि त्यांच्यासाठी सर्वांकडनं सहकार्य देखील झालं. उद्धव ठाकरे असतील, शरद पवार काम केलेलं आहे.
त्यांनी चांगलं देखील काम केलेलं आहे.
मला वाटतं की आज महाराष्ट्रासाठी हा आनंदाचा दिवस आहे. नवीन सरकारची स्थापना होते आणि त्यामुळे संजय राऊतांनी भविष्यामध्ये शिवसेनेची वाटचाल कशी राहील याच्यावर अधिक भाष्य केलं तर ते संयुक्तिक राहील. महाविकास आघाडीचं सरकार ज्या वेळेला होतं आणि शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब होते, किती वेळा ते मंत्रालयात आले आणि त्या महाविकास आघाडी सरकारचं गाडं हे माननीय अजितदादाच मंत्रालयामध्ये बसून हाकत होते. सरकारचे निर्णय असतील, सरकारच्या योजना असतील, सगळ्या आढावा बैठकी असतील, हे त्यावेळेलाही माननीय अजितदादा पवार साहेबच घेत होते. हे बहुतेक संजय राऊत विसरले असतील.
तर EVMवरती अजून देखील शंका उपस्थित केली जाते. काल जितेंद्र आव्हाड यांनी हजारो पत्रिका येथे महामहिम राष्ट्रपती यांना पाठवलेल्या आहेत. मतपत्रिकेवरतीच मतदान व्हावे यासाठी त्यांनी काल पोस्टाने ते पत्रिका पुढे पाठवल्या.
सो कॉल्ड डॉक्टर जितेंद्र आव्हाडांचा पोरकटपणा काही संपत नाही. गटनेता म्हणून त्यांची नेमणूक झाली. माझी तर त्यांना विनंती आहे की संसदीय आयुधं वापरायला त्यांनी शिकावं. तिथे पार्लमेंटचं अधिवेशन चालू आहे. माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब दिल्लीत आहेत, संसद रत्न सुप्रियाताई सुळे दिल्लीत आहेत, त्यांचे खासदार दिल्लीत आहेत. जसं काँग्रेसचं शिष्टमंडळ जाऊन केंद्रीय निवडणूक आयोगाला भेटलं, त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या खासदारांनी केंद्रीय निवडणूक आयोगाला भेटावं आणि EVM बाबतची आपली तक्रार करावी. पण काहीतरी इथे पोरकटपणा करायचा, पोस्टामध्ये पत्र टाकायची, आम्ही राष्ट्रपतींना लिहिलंय, त्यांना खऱ्या अर्थाने EVMवर जर शंका असेल, कारण त्यांना त्यांच्या विजयावरच शंका आहे अजून की मी एवढ्या मोठ्या मताधिक्याने कसे जिंकलो, तर त्यांनी जाऊन केंद्रीय निवडणूक आयोगाला त्यांच्या नेत्यांनी जाऊन भेटावं.
जाणकारांनी देखील सांगितलं कुठेतरी हॅक झालेलं, मी स्वतः इंजिनियर आहे, त्या संदर्भात माकरवाडीमध्ये देखील मतदान स्थगित करण्यात आलं. मोठा हजारो.
आता EVMबद्दलच्या शंका घेणं विरोधकांनी बंद करावं. महाराष्ट्राच्या जनतेने स्पष्ट मोठा जनादेश हा महायुतीच्या सरकारला दिलाय आणि आपला पराजय झाला हा कुठेतरी स्वीकारून महाराष्ट्राच्या येणाऱ्या सरकारला सकारात्मक आणि विरोधक म्हणून महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये काय योगदान देता येईल याच्यावर अधिक विरोधकांनी आता आपलं कॉन्सन्ट्रेशन करावं.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तर मी स्वतः त्यांना शुभेच्छा देईन, चोरून लपून जाणार नाही तर पुष्पगुच्छ घेऊन जाईल, असं देखील काल जितेंद्र.